नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. गेले काही दिवस विषय रंगलेला होता की अमेरिका आणि रशिया ह्यांनी एक पीस प्लॅन बनवलाय, म्हणजे शांतता करार. थेट भाषांतर करायचं झालं तर आता ह्या शांतता कराराला रशिया शांतता करार म्हणायला तयार नाही, ते त्याला युद्धबंदी करारही म्हणायला तयार नाही. पण सध्याला संघर्ष थांबवायचा ह्याच्या पलीकडे शब्द वापरायला कोणी तयार नाहीये. अमेरिका किंवा ट्रम्प मात्र त्याला पीस प्लॅन म्हणतात आणि त्याच्यात ही भली मोठी लिस्ट दिलेली आहे अठ्ठावीस मुद्द्यांची. अठ्ठावीस मुद्दे काय, तर आजपर्यंत जिंकलेला भूप्रदेश आहे तो रशियाकडे राहील, हा प्रदेश यांच्याकडे राहील वगैरे वगैरे, बऱ्याच मोठ्या मोठ्या सगळ्या अटी घालून ठेवलेल्या आहेत. तुम्ही जर का बारकाईने बघाल तर ह्या अटी ज्या सगळ्या आहेत त्या असं वाटतं की त्या रशियाला अनुकूल आहेत आणि त्याच्यावरून असा काहीतरी प्लॅन बनतोय हे काही कोणी अजून जाहीर केलेलं नाहीये. म्हणजे अमेरिकेकडून ते जाहीर झालेलं नाहीये. मग जाहीर कोणी केलं, तर जाहीर केलं युरोपातल्या एका गुप्तचर संस्थेने. संशय कोणावरती आहे? संशय आहे ब्रिटनच्या गुप्तहेर संस्थेवरती. आणि या गुप्तहेर संस्थेने एक ऑडिओ क्लिप ही जारी केली. ती कशी जारी केली म्हणजे ती दिली एका पब्लिकेशन हाऊसला आणि त्याच्यामध्ये ट्रम्पचे जे खास दूत आहेत विटकॉफ, हे रशियन रिप्रेझेंटेटिव्हना जेव्हा भेटत होते किंवा त्यांच्याशी फोनवर बोलत होते तेव्हा त्याचं रेकॉर्डिंग केलं गेलं आणि ते रेकॉर्डिंग जे आहे त्याच्या बेसिसवरती अगदी मला वाटतं ब्लूमबर्गने सुद्धा एक लेख छापलेला आहे. दाखवण्याचा हा प्रयत्न केलेला आहे की ट्रम्प आणि रशिया ह्यांनी पडद्याआड हातमिळवणी केलेली आहे आणि या हातमिळवणीनुसार रशियाला अनुकूल असलेला असा करार हा ट्रम्प करायला निघालेले आहे. बरं ठीक आहे, समजा आपण म्हटलं की रशिया आणि ट्रम्प यांची हातमिळवणी झाली, अगदी गृहीत धरू आपण की या आरोपामध्ये तथ्य आहे. ब्रिटनला ते झोंबायचं कारण काय? युरोप त्याला विरोध का करतोय त्या पीस प्लॅनला? तर दाखवताना असं दाखवलं जातंय. दाखवताना काय दाखवतायत की बघा आमच्या सुरक्षिततेची ह्यांना काही काळजीच नाहीये मुळी. मग अमेरिकेने नेटोला वाऱ्यावर टाकलेला आहे, आमचा तर अमेरिकेशी करार आहे, जर का आमच्यावर कोणी हल्ला केला, आक्रमण केलं तर आमच्या संरक्षणाला येण्यासाठी म्हणून अमेरिका वचनबद्ध आहे आणि त्यानुसार आम्ही आमच्या बजेटमधला काही पैसा नेटोच्या खर्चासाठी देत असतो. तेव्हा नेटोनी आमचं संरक्षण करणं ही त्यांची जबाबदारी ठरते, त्या करारानुसार सुद्धा ठरते.
पण आता मात्र अमेरिका आम्हाला वाऱ्यावर सोडते आहे, आमचं संरक्षण करायला कोणी नाही आणि इथे रशिया हा मोठा आक्रमक म्हणून डोळे वटारून आमच्याकडे बघतो आहे. आमच्या भूमीचं संरक्षण आम्हाला करता येत नाहीये, परंतु त्याच्याकडे अमेरिका दुर्लक्ष करते आहे. असं जे रडगाणं गायचं आहे ते रडगाणं युरोपला त्या निमित्ताने गाता येतं आणि म्हणून हे सगळं लीक केलं गेलं आणि ट्रम्प हे कसे पुतीनच्या आहारी गेलेले आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न झाला. प्रत्यक्षात काय झालंय ती गंमत बघा. हे जे कोणी विटकॉफ साहेब आहेत ते विटकॉफ आणि पुतीन यांचे खास दूत दिमित्री हे दोघे जण फ्लॉरिडाच्या मायामी शहरामध्ये भेटले आणि या शहरामध्ये मुळात पीस प्लॅन हे जगाला सांगण्यासाठी आहे. युद्ध तर थांबणार आहे ते अटळ आहे, कारण अमेरिकेने पैसा टाकला नाही तर ते युद्ध पुढे जाऊ शकत नाही, काळ्या दगडावरची रेघ आहे. तेव्हा पीस प्लॅन म्हणजे काय? पीस प्लॅन नाहीये, प्लॅन बनलेला आहे तो पैशाचा प्लॅन बनलेला. सगळ्यात इंटरेस्ट सगळ्यांना फक्त पैशामध्ये आहे या सगळ्या. रशिया सुद्धा हुशार आहे, पुतीन हुशार आहे, त्यांना माहिती आहे की त्यांची इकॉनॉमी जी आहे ती आता दोन तीन ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी जी आहे ती धीमी झालेली आहे अर्थातच, कारण आर्थिक निर्बंध लागलेले आहेत. ते आर्थिक निर्बंध आपल्याला डाचत नाहीत असं सोंग आणता येतं, परंतु पैशाचं सोंग फार काळ टिकत नसतं. तेव्हा खूप दीर्घकाळ अशा पद्धतीने आपल्याला जगात वावरणं कठीण होईल हे पुतीनना माहिती आहे. त्यामुळे त्यांनी ट्रम्प यांना काही लालूच दिलेली आहे आणि ही लालूच बघून ट्रम्प यांच्या तोंडाला पाणी सुटलं नाही तर तो बिझनेसमन कसला? त्यांना राष्ट्राध्यक्ष नाही म्हणते, त्यांना बिझनेसमन म्हणते. तेव्हा पुतीनना माहिती आहे की ट्रम्पना कशाच्या मोहात पडायचं आणि त्या मोहात त्यांनी त्यांना पाडलेलं दिसतंय. आता गंमत अशी आहे बघा की होणार कसं आहे. एक तर अमेरिकेला सर्वात मोठी लालूच काय तर बाबा तुझा युद्धावरचा खर्च कमी होईल, जो दर वर्षाला पन्नास साठ सत्तर ऐंशी बिलियन डॉलर जे काय खर्च झाले वीस एकवीस सालापासून, तो पहिला डोक्यावर बसलेला आहे दोन तीनशे डॉलर. हे साधी गोष्ट नाहीये. तीनशे वीस डॉलर तुम्ही म्हणाल तीनशे बिलियन डॉलर, तर त्याचा अर्थ काय होतो? अमेरिकेच्या डोक्यावरती जे आज कर्ज साठलंय ना, ते कर्ज त्याचं व्याज द्यायचं झालं तर त्या व्याजाची किंमत आज एक हजार बिलियन डॉलर म्हणजे एक ट्रिलियन डॉलर आहे. त्यातले तीनशे बिलियन डॉलर हे जर का असे युद्धाचे जे खर्च झाले ते त्यांच्या हातात असते आज, तर ते कर्जाची परतफेड करणं सोपं झालं असतं की नाही?
हा हिशोब असतो. त्यामुळे एक तर तो डोक्यावरचा बोजा कमी होणार आहे अमेरिकेच्या. दुसरी गोष्ट काय झालेली आहे, अमेरिकेने मान्य केलेलं आहे, ठीक आहे आम्ही हळूहळू करत आर्थिक निर्बंध उठवतो तुमच्यावरचे, पण रशियाचे त्यांनी जवळजवळ दोनशे बिलियन डॉलरच्या वरती जे ऍसेट्स आहेत ते गोठवलेले आहेत आणि हे गोठवलेले जे ऍसेट आहेत ते तुम्हाला परत मिळणार नाहीत असं ट्रम्पनी रशियाला सांगितलेलं आहे. आणि का नाही मिळणार, तर तुम्ही काही कारण नसताना आक्रमण केलं, त्याची किंमत काय, तर ती ते जो पैसा आहे तो तुमच्या हातात परत जाणार नाही. ठीक आहे, तुमच्या हातात परत जाणार नाही, मग कोणाच्या हातात येणार? तो येणार आहे अमेरिकनांच्या हातामध्ये. अमेरिकनांच्या हातात कसा येणार? अमे एक पहिली गोष्ट म्हणजे अमेरिकेला आज पैशाची चणचण आहे, म्हणून तर ते जपानच्या मागे लागले की तुम्ही सातशे बिलियन डॉलर इकडे पाठवा म्हणून. आणि आता जपानचे हात भाजले त्याच्यामध्ये. सौदी अरेबियाला सांगितलंय तुम्ही एक ट्रिलियन डॉलर पाठवा, कतारला सांगितलंय तुम्ही एक ट्रिलियन डॉलर पाठवा. असं करून कुठून ना कुठून तरी पैसा उभा करण्याचा ट्रम्प प्रयत्न करतायत. आणि क्रिप्टो असेल, अनेक इतर मार्गांनी आपल्या देशामध्ये भांडवल कसं येईल ह्याची ते तरतूद करतायत. आता त्याच्यामध्ये तुम्हाला जर का अनायसे दोनशे बिलियन डॉलर मिळणार असतील तर कोण हात मारून घेणार नाही, हात तर मारणारच ते. अडचण कुठे आहे मग? अडचण ही आहे मित्रांनो की हा जो पैसा आहे तो अमेरिकेच्या बँकांमध्ये नाही, तो पडलेला आहे युरोपच्या बँकांमध्ये. म्हणजे काय बेल्जियमची बँक सर्वात मोठा हिस्सा जो आहे काहीतरी साठ सत्तर बिलियन डॉलर हे बेल्जियमकडे आहे. मग थोडे चाळीस पंचेचाळीस जे आहेत ते ब्रिटनकडे आहेत, काही तुमच्या फ्रान्सकडे आहेत, काही जर्मनीकडे आहेत. हे सगळे मिळून तुम्ही जर का बघाल तर ते दोनशे ते साधारण दोनशे तीस बिलियन डॉलर एवढा जो मोठा ऐवज आहे हा युरोपाकडे पडलेला आहे. आता ट्रम्पनी यांना फराणी लावलेली आहे. काय फराणी लावली आहे की तुम्हाला जर का अमुक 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 पाहिजे सर्व, कारण युरोप सर्व बाजूनी अमेरिकेवरती अवलंबून आहे, लक्षात घ्या. युरोप स्वतःहून उभा राहू शकत नाही. तेव्हा ट्रम्पने ऑर्डर दिलेली आहे की तो जो रशियाचे पैसे गोठवलेले आहेत तुम्ही ते सगळे मुक्काट्यानी अमेरिकेच्या ताब्यात द्या, सगळ्यांनी ट्रान्सफर करा पैसा अमेरिकेमध्ये. आणि तिथे युरोपची पंचायत झाली. कारण आज आर्थिक संकट जे आलेलं आहे ते युरोपावरती पण आलेलं आहे. आणि हे जे दोनशे अडीचशे काय बिलियन डॉलर त्यांच्याकडे पडलेले आहेत ते त्यांना त्यांच्या कंपन्यांना क्रेडिट म्हणून द्यायचं होतं.
ओव्हरड्राफ्ट म्हणा, क्रेडिट म्हणा, कर्ज म्हणा, जे काय म्हणाल ते, की आज त्यांच्याकडे हातात पैशाची चणचण आहे, हातात नगद नाहीये, रोख रक्कम नाहीये, त्याच्यासाठी हा पैसा वापरायचा हा प्लॅन होता मुळामध्ये युरोपचा. आणि त्याच्या बळावरती ते सांगत होते हा नाही नाही युद्ध बंद नाही करायचं, युद्ध चालू ठेवा, युद्ध चालू ठेवा. आणि त्यांना माहितीये की युद्ध चालू ठेवलं तर निर्बंध चालू राहतात, गोठवलेले ऍसेट आपल्याकडे राहतात, त्याच्यावरती व्याज आहे, दर चार वर्षाचं व्याज किती जमा झालं असेल कल्पना करा तुम्ही. तेव्हा हे सगळे आपण कसं ओपून खायचं ह्याचे प्लॅन चाललेले होते. आता युरोप सगळंच गेलं, सगळंच गेलं. अमेरिकेने ऑर्डर सोडली म्हटल्यानंतर Europe will have to follow suit. आणि म्हणून हा कॉल लीक करण्यात आला. कॉल लीक करून काय सांगितलं तर ट्रम्प आणि रशियानी हात मिळवणी केलेली आहे आणि हात मिळवणी करून ते युद्ध थांबवायला बघतायत. हा सगळा जो डाव आहे हा डाव लक्षात घ्या मित्रांनो, की अशा प्रकारे फायनान्स डील्स म्हणजे पुतीननी गळ टाकला आणि त्याच्यामध्ये ट्रम्प अलगद अडकले असंही तुम्ही म्हणू शकाल. पण पुतीनना सुद्धा त्यांची मान सोडवून घ्यायची आहे. ती मान सोडवून घ्यायची असेल तर ट्रम्पला घोड्यावर बसवायला पाहिजे. ट्रम्प काय ह्या नुसत्या दोन अडीचशे बिलियन डॉलरवरती पटणारा माणूस नाहीये. तेव्हा ट्रम्पने आणखी अटी घातल्या. ट्रम्प म्हणतो की तुमच्याकडे नॅचरल रिसोर्सेस आहेत आणि आजपर्यंत तुम्ही ते वापरलेले नाहीये, तेव्हा ते वापरण्याची परवानगी अमेरिकन कंपन्यांना द्या. ठीक आहे, आता पुतीनचा हात दगडाखाली आहे म्हटल्यानंतर त्यांनी म्हटलं हा ठीक आहे, आमचे नॅचरल रिसोर्सेस आम्ही देतो. हे अगदी पहिल्या दिवसापासून, म्हणजे मला वाटतंय ट्रम्प सत्तेवर आले तेव्हाच पुतीननी जाहीर केलेलं होतं की माझ्याकडे रेअर अर्थ्स पडलेली आहेत, तुम्ही या आणि घ्या, तुम्ही वापरा ती. तेव्हा केवळ रेअर अर्थ्स नाही तर आर्क्टिक रिजन मध्ये अन्य जे काही रिसोर्सेस, कदाचित तेल असेल, इतर काही रिसोर्सेस असतील, हे सगळे रिसोर्सेस हे अमेरिकेच्या वापरासाठी देण्यासाठी आज पुतीन तयार झालेले आहेत. असा ह्या पीस प्लॅनचा अर्थ निघतो. त्या पीस प्लॅन हा पीस प्लॅन नसतो. पहिल्यांदा सगळे शब्द कसे फसवे वापरले जातात हे लक्षात घ्या. त्या पीस प्लॅन तुम्ही सगळा अठ्ठावीस पॉईंटचा वाचून बघितलात तर तुम्हाला कुठेही ही माहिती दिसणार नाही. त्याच्यामध्ये एकच एक संदिग्ध वाक्य कुठेतरी लिहिलं गेलेलं आहे की bilateral relations will be deepened. कळलं? दोन्ही उभयता देशांमधले संबंध जे आहेत ते अधिक खोलवर जाऊन ते अधिक वृद्धिंगत केले जातील. एवढं एकच संदिग्ध वाक्य असतं, पण त्या वाक्याचा अर्थ केवढा मोठा असतो डिप्लोमसी मधले शब्द जे असतात ते अतिशय फसवे असतात. तेव्हा हे सगळं करायला ट्रम्प तयार झाले, पुतीन तयार झाले. तयार कोण नाही? युरोप नाही, कारण त्यांच्या जीवावरती हे दोघेही मजा करणारे, दिवाळी करणार आहेत. तेल गेलं तूप गेलं हाती राहिलं धुपाटणं, अशी युरोपाची आज अवस्था झालेली आहे. आणि ही का झालेली आहे? जो दुसऱ्यावरी विसंबला त्याचा कार्यभाग संपला. आजपर्यंत मजा केली मित्रांनो, आपल्याला संरक्षणाचा खर्च नाही, तो सगळा अमेरिकेवर टाकलेला होता. आता ट्रम्प आले म्हणून त्यांनी पैसे वसूल करायला सुरुवात केली युरोपाकडून, नाही तर तोपर्यंत हे काय, हे तत्वज्ञान झोडत फिरत होते सगळीकडे. भारताला तत्वज्ञान, ह्याला तत्वज्ञान, आफ्रिकेला तत्वज्ञान, यांची तत्वज्ञान ऐकण्यासाठी जगाला वेळ होता. आता मजा आली. स्वस्त वस्तू कोणाकडून घ्यायच्या? चीनकडून घ्यायच्या. स्वस्त एनर्जी कोणाकडून घ्यायची? रशियाकडून घ्यायची. फुकटचं संरक्षण अमेरिकेकडून घ्यायचं. आणि आपण ते असतात ना अनेक गुरु बनून बसतात असे आणि सल्ले देतात लोकांना, मन शांत कसं ठेवा वगैरे, तसा उद्योग चाललेला होता तो सगळा ते बिंग आता फुटणार ह्याच्यानी हात थरथर कापायला लागलेले आहेत. कारण इथून पुढची वाट जी आहे त्याच्यामध्ये चीन सोबत येईल असं नाही, रशिया सोबत येईल असं नाही, अमेरिकाही सोबत येईल असं नाही. बघूया काय होतंय ते. ह्या सगळ्या ज्या वाटचाली आहेत त्याच्यामध्ये शेपूट पाचरीत सापडलेले जे आहेत त्यांची नावं ऐकली तर मला आनंद झाला. पहिला म्हणजे ब्रिटन, ज्यांनी भारताला नागवलं पूर्ण, सगळा पैसा लुटून नेला. आज तुम्ही अन्नाला मोताद व्हाल अशी अवस्था तुमची आली. आणि हे फ्रे फ्रेंच फ्रेंच सुद्धा इकडे होते, त्यांच्या वसाहती होत्या. जर्मनांनी वेगळ्या तऱ्हेने लुटलं तुम्हाला, बेल्जियमनी वेगळ्या तऱ्हेने लुटलं तुम्हाला. आहे त्यांच्यावरही पाळी येणार आहे. कोणालाही कर्म सुटत नाही, हीच गोष्ट खरी. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.